नमस्कार, मी Asmita, Asmita's kitchen and creativity या यूट्यूब चॅनलवर आपला सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मटकीची रस्सा भाजी. सुरू करूया. पहिल्यांदा आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 2 कप मोड आलेली मटकी, 1 मोठा कांदा बारीक चिरलेला, 1 टोमॅटो, हळद, गरम मसाला, लाल तिखट, जिरं, अद्रक लसूण पेस्ट, मोहरी, कढीपत्ता आणि कोथिंबीर. इथे मी मटकीला घरीच मोड आणून घेतले आहे. त्यासाठी मी 1 कप कच्ची मटकी घेतली. मटकी पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवायची. त्यानंतर तिला 7 ते 8 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची. मटकी भिजली की सर्व पाणी निथळून घ्यायचं आणि मटकीला 10 ते 12 तास एका सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायचं. 10 ते 12 तासानंतर जर व्यवस्थित मोड आलेले नसतील तर परत 5 ते 6 तास बांधून ठेवायचं. इथे मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये 4 चमचे तेल घालूया. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की त्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आणि ही पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. ही घरी बनवलेली कांदा लसूण पेस्ट आहे म्हणून तिचा रंग पिवळा आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा. टोमॅटो चांगले परतून झाले की त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा आणि हे मसाले छान 2 मिनिटं परतून घ्यायचे. थोडासा कोथिंबीर घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मोड आलेली मटकी घालायची आणि मटकी मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता मटकीवर झाकण ठेवून 5 मिनिटे तेलामध्ये शिजू द्यायची. आता 5 मिनिट झाले आहेत, आपण झाकण काढूया आणि परत एकदा मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये 1.5 कप पाणी घालायचं. आपल्याला किती रसा पाहिजे त्यानुसार पाणी कमी किंवा जास्त करायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण ठेवून 20 मिनटं शिजवून घ्यायचं. आता 20 मिनटे झाले आहेत. आपण झाकण काढून चेक करूया. तुम्ही इथे बघू शकता मटकी व्यवस्थित शिजली आहे. कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. तर इथे आपली मटकीची रस्सा भाजी तयार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.